बीडमध्ये सीआयडीच्या पथकाने सरपंच संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणाच्या चौकशीसाठी थेट वाल्मिक कराडच्या पत्नीला मंजिली यांना सीआयडीने चौकशीसाठी ताब्यात घेतले होते. बीड शहर पोलीस स्टेशनमध्ये त्यांची कसून चौकशी करण्यात आली. वाल्मिक कराडचे धागेदोरे समजण्यासाठी ही चौकशी अत्यंत महत्त्वाची मानली जात आहे. जवळपास चाळीस मिनिटे त्यांच्याकडे चौकशी या पथकाने केली. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर चव्हाण यांचीही चौकशी सुरू आहे. मंजिली यांची चौकशी झाल्यानंतर त्यांना सोडून देण्यात आले आहे. वाल्मिक कराड आणि इतर आरोपींना शोधण्यासाठी सीआयडी पथकाने अथक परिश्रम सुरू केल्याचेही दिसत आहे. राजेश्वर चव्हाण यांच्यासह कराडच्या दोन अंगरक्षकांचीही सीआयडी पथकाने झाडाझडती घेतली. राष्ट्रवादीचे चव्हाण यांना ताब्यात घेतल्यामुळे राजकीय वर्तुळात याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. ते वाल्मिक कराडच्या संपर्कात होते का, त्यांच्याकडे काही ठाव ठिकाणा आहे का, याचा तपास सीआयडीकडून करण्यात आला आहे.
त्याच्यामुळं
वाल्मिक कराडला तुम्ही ओळखत होतात तर कशा पद्धतीने ओळखत होतात वाल्मिक कराडांच्या
भेटलं का?
आता कशा प्रकारे म्हणजे आता राजकारणात एकमेकाचं, आता तुम्ही तुमची आणि माझी मैत्री आहे, तो जर काही घटना घडली समजा तर तुम्ही ह्या पत्रकारांना कशा बद्दल ओळखता?
बद्दल आता जे हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
आता मैत्र आपण सगळे एका गावातलीच म्हण.
पण आता आता त्यांच्यावर जे काही आरोप व्हायला लागले त्या संदर्भातली पूर्वी तुम्हाला काही कल्पना होती का? ते तुमच्या पार्टीच्या काही पदावरती होते का? त्या संदर्भात काय?
नाही नाही, ते पार्टीच्या कुठल्याही पदावर नव्हते.
पण कशी मैत्री होती तुमच्या दोघांची?
नाही, ते साहेबाचे पी आर ओ होते, पब्लिक रिलेशन्स ते ठेवत होते आणि मीच काय सगळेच जात होते ना त्यांच्याकडे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तुम्ही तिथं आपली भेट झाली, तुम्ही येत होतात सगळे, म्हणजे सगळेच पत्रकार असतील सगळे येतील, एक समाजात काम करणारा माणूस म्हणून येणारच ना पी आर ओ म्हणल्यानंतर.
नाही, मी नव्हतो आलो त्यांच्याकडे कधी. बरं, तुमचं त्यांचं काय बोलणं व्हायचं पी आर ओ असल्यामुळे त्यांची काय चर्चा होती त्यांच्या?
काही नाही, आता जनतेचे प्रश्न, कोण्या गावात रस्ता नाही, पाणी नाही, घरकुल नाही, हेच प्रश्न, बाकी काय
इथं तपासी अधिकाऱ्यांनी काय काय विचारलं तुम्हाला आणि कोण होते सीआयडीचे होते, इतरचे कोणते होते?
आबा आबा अ, काय काय एवढं सांगा.
बोमर नाही, त्यांनी मला विचारलं की तुम्ही त्यांना ओळखत होतात का?
काय चौकशी झाली?
मी म्हणलं ओळखत होता, तुम्ही ओळखत होतो ना म्हणलं मी.
बूमवर घ्या ना, बूम बूमवर घ्या.
बरं, किती दिवस तुम्ही त्यांना ओळखत होता?
वर घ्या ना बूम.
तुमची काही मैत्री वगैरे होते का?
मी दोन हजार एकवीस ला जिल्ह्याचा अध्यक्ष झाल्यापासून ओळखत होतो म्हणलं त्यांना.
बरं, तेव्हापासून ते त्यांच्यावर जे आता काही आरोप वगैरे व्हायला लागलेले आहेत त्या बाबतीत तुम्हाला काही कल्पना होती का?
नाही नाही, कल् मला कशाला कल्पना असेल त्याची, आपल्याला काय कल्पना कुणाची आरोप
आता तुम्ही जिल्हा अध्यक्ष आहात.
आबा आबा तुम्हाला लातूरवरून पोलिसांनी बोलवलंय, कुठून बोलवलंय, काय म- अ, हा
नाही. लातूरवरून नाही, मी गावाकडे होतो. मला म्हणले असं असं तुमची चौकशी करून. मी म्हणलं चला, चौकशीचा भाग म्हणल्यानंतर मी जिल्हा अध्यक्ष आहे, माझी जबाबदारी आहे, जे जे काही मला माहिती आहे ते ते मी सांगितलं पाहिजे.
ठीक आहे.
माझी ओळख होती का होती, मी धनंजय मुंडेंचा अजित पवारांच्या गटाचा मी जिल्हाध्यक्ष आहे, त्याने बोलवलं असेल म्हणून आलो.
बरं, आता ते संतोष देशमुख हत्या प्रकरण झालेलं आहे, त्याच्यामध्ये वाल्मिक कराडाचं आणि पर्यायानं धनंजय मुंडेवरती सुद्धा काही राजकीय प्रतिस्पर्धी त्यांचे आरोप करायला लागले, ते सगळं ऐकून काय वाटतं तुम्हाला?
आणि नाही, दूध का दूध पाणी का पाणी, आता पोलीस चौकशी करतील, त्याच्यातून जे निष्पन्न होईल आणि जे कोणी आरोपी आहेत त्यांना सरकार शिक्षा देणारच आहे.
आदळू नका रे. बाईट घेतोय, बाईट घेतोय, थांबा.
त्याच्यामुळं
वाल्मिकांना
बरं, वाल्मिक कराड
अहो थांबा, सुरू आहे.
आता संपर्क आहे का तुमचा? बोलणं होतंय का तसं काही? किंवा या प्रकरणाच्या नंतर कधीपासून संपर्क तुटला नेमका तुमचा?
हो नाही नाही, माझी त्यांची भेट एक महिन्याखाली झाली होती, त्याच्यानंतर संपर्काचं काय नाही.
वाल्मिक कराड
धन्यवाद.
ठीक.
दोषी वाटतात का तुम्हाला? अण्णा, दोषी वाटतात का वाल्मिक कराड तुम्हाला?
सुरू ठेवा, सुरू ठेवा, सुरू ठेवा, सुरू ठेवा, चलो दीपक.